CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा उपक्रमशिल गुणवंत मुख्याध्यापक पुरस्काराने संजय जोरी सन्मानित. जय मल्हार हायस्कूल जांबूत विद्यालयाचे माजी उपशिक्षक तसेच शिष्यवृत्ती परीक्षा तज्ज्ञ, इंग्रजी विषयाचे शिक्षक तसेच महर्षी शिंदे हायस्कूल आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे प्रशालेचे विद्यमान मुख्याध्यापक श्री संजय कुमार विठोबा जोरी यांना संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे यांच्यातर्फे जिल्हा उपक्रमशील गुणवंत मुख्याध्यापक पुरस्काराने संजय जोरी सन्मानित करण्यात आले आहे. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे आदर्श मुख्याध्यापक संजय जोरी यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेत त्यांचा सन्मान शाल, गुलाबपुष्प व सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे ग्रामीणच्या वतीने पुणे जिल्ह्यातील शिक्षण संस्थाचालकांचे तिसरे वार्षिक अधिवेशन व आदर्श शाळा पुरस्कार वितरण समारंभ दिनांक 1 ऑक्टोबर रोजी अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. किरणताई दिलीप वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते पुरस्कार वितरण सोहळा करण्यात आला. यावेळी किरणताई वळसे पाटील, विजयराव कोलते, भगवानराव साळुंके, अमित बेनके, अनिल तात्या मेहर, TS ग्रामीण पतसंस्था चेअरमन भगवान शेठ बोऱ्हाडे, माजी आमदार पोपटराव गावडे, माजी सभापती सुनीता गावडे, माजी नगराध्यक्ष मनीषा गावडे, भीमाशंकर कारखाना व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे, माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव जोरी, डॉक्टर शिवाजी जगताप, माजी सरपंच बाळूशेठ फिरोदिया, माजी सरपंच बाळकृष्ण कड, माजी चेअरमन बाळासाहेब बदर, कैवारी फाउंडेशन उपाध्यक्ष कचर गायकवाड, पोपट सापते, गुलाबराव वाळुंज, दशरथ शिंदे, सुनील जाधव sir, Shitode sir, Adhav sir, Malve sir, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व आंबळे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, चेअरमन आदी मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.